हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ज्वारीच्या पिठाचे लसुणी पापड. अतिशय सोपे आणि झटपट होणारे, कोणतीही मेहनत न घेता चुलीवरचे लसुणी पळी पापड करणार आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका व्हिडिओ. जेवढे दिसायला छान तेवढे चवीलासुद्धा खूप छान लागतात आणि झटपट आणि वर्ष दोन वर्ष तुम्ही साठवूनसुद्धा ठेवू शकता असे हे पापड बनतात आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी घेतलेला एक मोठा बाऊल आणि त्या बाऊलमध्ये घेणार आहे दोन कटोरी ज्वारीचं पीठ. तर हे अर्धा किलोची कटोरी आहे, तर मी एक किलो पिठाचे पापड करणार आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार करू शकता. तर बघा, या पिठाला आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पातळ भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, सर्व गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर बघा, तरी मला घट्ट वाटत आहे, तर यामध्ये आणखीन पाणी टाकणार आहे आणि छान पातळ स्लरी आपल्याला करून घ्यायची आहे. तर याला पाणी वगैरे काही मोजून घ्यायची आवश्यकता नाही. पातळ पीठ होईपर्यंत आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळसुद्धा नाही करायचं आणि जास्त घट्टसुद्धा नाही ठेवायचं. तर बघा, पीठ भिजून झालेलं आहे. तर हे आपल्याला रात्रभर आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. आंबवल्यामुळे खूप छान पापड लागतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तर हे आपल्याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे. तर बघा, सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर बघा, मी आलेली टेरेसवर आणि चूलसुद्धा पेटवलेली आहे. तर मी इथे गंजाला माती लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपला गंज काळा होणार नाही आणि घासताना पटकन निघेल, यासाठी मी माती लावून घेतलेली आहे. तर गंज मी चुलीवर ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकून घेऊया पाणी. तर बघा, सुरुवातीला गंजामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर इथे मी ज्या कटोरीने पीठ घेतलं त्याच कटोरीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. दहा कटोरी पाणी घेणार आहे. तर मी तुम्हाला समोर सांगणार आहे एवढं पाणी कशासाठी घेतलेलं आहे. तर तर कधी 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 काय होतं, कमी जास्त पिठाला लागू शकते. जुनी जर ज्वारी असली तर जास्तसुद्धा लागू शकते आणि नवीन ज्वारी असली तर कमीसुद्धा लागू शकते. यासाठी मी दहा बाऊल पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आपल्याला खडखडून उकडून घ्यायचं आहे. तर समोरची तयारी करूया. तर बघा, इथे ज्वारीचं पीठ किती छान फर्मेट झालेलं आहे. तर उन्हाळा असल्यामुळे लवकर फर फर्मेट पीठ होतं. तर बघू शकता तुम्ही. तर याला छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आधी पीठ किती घट्ट होतं आणि आता फर्मेट झाल्यानंतर पातळ झालेलं आहे. त्यासाठी जास्त पातळ आपल्याला पीठ भिजवायचं नाही. तर आज मी बनवणार आहे लसुणी पापड. तर त्यासाठी मी तीन गाठे घेतलेले, ते छान सोलून घ्यायचे आणि लसूण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक बारीक अजिबात करायचं नाही, कारण की तळल्यानंतर लसूण जळू शकते. त्यासाठी आपल्याला ठेचूनच घ्यायचं आहे. तर इथे दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहे, मीठ घेतलेलं आहे आणि कलोंजी म्हणजेच की कांद्याचं बी घेतलेलं आहे. त्यामुळे खूप छान लागतात आपले पापड. आणि चार पाच चमचे तीळ घेतलेले आहे आणि दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. तर हे साईडला ठेवून देऊया. तर बघा, आपल्या पाण्याला खूप छान खडखडून उकळी आलेली आहे. तर चुलीवरचं हेच आहे की लवकर पाणी गरम होतं आणि छान आपलं पीठ शिजल्या जाते. तर बघा, यामधलं मी पाणी काढून घेणार आहे. तर पाणी गरम असल्यामुळे त्या बाऊलने मी अर्धा अर्धा बाऊल काढून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला आखरीला सांगेल की मी पाणी किती काढलेलं आहे.
पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण पीठ सोडून देऊया. तर एका हाताने आपल्याला चमच्याने फिरवायचा आहे आणि एका हाताने आपल्याला पीठ पाण्यामध्ये सोडायचं आहे. कुठेही चमचा थांबवायचा नाही, कारण की चम्मच जर थांबला तर आपलं पीठ तळाशी लागायला लागतं किंवा गाठी व्हायला सुद्धा लागतात. तर कुठेही न सोडता आपल्याला सारखं फिरवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही पाच मिनिट झालेले आहे, पीठ पीठ घट्ट व्हायला सुद्धा लागलेलं आहे. तर इथे मी पीठ सारखं फिरवत आहे. तर आपल्याला सुरुवातीला दहा मिनिट पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी तीळ वगैरे काहीही टाकलेलं नाही. तर मी तुम्हाला समोर सांगणार आहे कशासाठी मी आधी पिठामध्ये मीठ किंवा तीळ काहीही न टाकता पीठ शिजवणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान पांढरं शुभ्र आपलं पीठ व्हायला लागलेलं आहे. तर बघा दहा मिनिट झालेलं आहे. तर आपण यामध्ये जिरं, कलोंजी, तीळ हे सर्व मसाले टाकून घेऊया. तर बघा मी यासाठी हे मागून टाकलेलं आहे की या जिऱ्याचा काळा कलर आपल्या पापडामध्ये उतरतो आणि मिरचीचासुद्धा जास्त लाल कलर उतरतो. त्यासाठी मी दहा मिनिट झाल्यानंतर मी यामध्ये सर्व हे मसाले टाकलेले आहे. आधी जर आपण पाण्यामध्ये जर टाकलं तर पाण्यामध्ये सर्व रंग याचा उतरतो, जिऱ्याचा आणि मिरचीचा, त्या तर मग आपले लाल पापड होतात किंवा काळसर पापड होतात. त्यासाठी मी पांढरे शुभ्र होण्यासाठी मी इथे नंतर टाकलेलं आहे. तर हे सर्व मसाले आपण मिसळून घेऊया. तर बघू शकता पीठ छान घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर पिठाची तार तुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही जवळपास वीस मिनिटं झालेलं आहे आपल्या पापडाच्या पीठ शिजण्याला. तर आणखीन पीठ आपल्याला दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर ह्या पिठाला तीस मिनिटं लागतात शिजवण्यासाठी. तर कन्सिस्टन्सी बघू शकता आणि रंगसुद्धा बदलायला लागलेला आहे. आधी पांढरा शुभ्र रंग होता आणि आता थोडासा क्रीम कलर आलेला आहे. तर बघा किती छान आपल्याला पिठाला उकडी यायला लागलेली आहे. छान खदखद उकडी यायला पाहिजे आपल्या पिठाला. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ शिजून घ्यायचं आहे. जसजसं पीठ शिजायला लागेल तसतसं एक चमक येते आपल्या पिठाला आणि पातळसुद्धा व्हायला लागते. तर बघू शकता तुम्ही छान आपलं पीठ हे शिजलेलं आहे. तर इथे मी या पिठासाठी वापरलेलं आहे सात कप पाणी. तर मी इथे तीन कप पाणी बाहेर काढलं होतं. तर कधी कमी कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकते. तर बघा आपलं पीठ शिजायला अर्धा तास झालेला आहे, म्हणजेच की तीस मिनिटं झालेले आहे आणि पीठसुद्धा छान शिजलेलं आहे. शिजल्यानंतर छान पिठाला तार सुटायला लागते आणि एक चमकसुद्धा येते आपल्या पिठाला. तर बघू शकता तुम्ही, तर मी थोडं पीठ छोट्या गंजामध्ये काढून घेतलेलं आहे. तर बघा इथे मी कॉटनच्या कापडावरती पापड टाकणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला कॉटनचा कापड पाण्यामध्ये भिजवायचा आणि छान पिळून घ्यायचा आहे. नंतरच आपल्याला कापडावरती पापड टाकायचे आहे, कारण की कोरडा जर कापड असला तर चमच्याला कापड चिपकू चिटकू शकते. त्यासाठी आपल्याला कापड ओला करून घ्यायचा आहे आणि पळीने छान पापड सोडायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, एका पापडसाठी एक पळी पीठ लागतं. तर असं अलगद आपल्याला कापडावरती सोडायचं आहे, जास्त चमच्याने फिरवायचं नाही. जास्त जर पातळ झाले तर कापडावरचे निघणार नाही, कारण की ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो. गव्हाचे पापड कितीही पा पातळ केले तरी फाटणार नाहीत, कारण की गहू चिकट असते. त्यासाठी थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे, जास्त चमच्याने फिरवायचं नाही. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला पापड टाकून घ्यायचे आहे. जर आपलं पापडाचं पीठ घट्ट झालं असेल तर उकडलेलं पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता किती पांढरे शुभ्र आपले पापड झालेले आहे. मसाले आपण नंतर टाकल्यामुळे बघा मी अर्धे पापड टाकलेले आहे, तर बाकीचे सुद्धा मी पापड टाकून घेणार आहे आणि एक दिवसाची छान ऊन देणार आहे. तर बघू शकता तुम्ही संध्याकाळचे पाच वाजलेले आहे, तर पापड आपल्याला छान सुकलेले आहे. तर मी इथे खाटेवरती पापड उलटे करून घेतलेले आहे आणि त्यावरती छान भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्यामुळे आपले पापड छान निघतात. तुम्ही प्लास्टिकच्या कापडावरती सुद्धा टाकू शकता, पण मी इथे कॉटनच्या कापडावरती टाकून घेतलेले आहे. तर बघा इथे मी भरपूर पाणी टाकलेलं आहे, अजिबात आपले पापड खराब होणार नाही. तुम्हाला वाटेल की पाणी टाकल्यामुळे आपले पापड खराब होतील, तर बघा पाणी टाकल्यानंतर आपल्याला पापड दहा मिनिटं असेच ठेवायचे आहे. तर बघू शकता तुम्ही दहा मिनिट झालेले आहे, पाणी छान मुरलेलं आहे आपल्या पापडावरती. तर आपल्याला कापड सरळ करून घ्यायचं आहे. कापडावरती पाणी छान मुरलं तर आपले पापड कडा सोडायला लागतात आणि अलगद आपले पापड निघतात. तर साईडने तुम्हाला कडा उल निघालेल्या दिसतात. असा कापड ओढला की आपले पापड अलगद निघतात. बघू शकता तुम्ही कुठेही फाटणार नाही किंवा तुकडे होणार नाही. तर बघू शकता तुम्ही आपलं पीठ किती छान शिजलेलं आहे, कुठेही आपला पापड फाटला किंवा तुटला नाही. जर पीठ शिजलेलं नसलं तर आपले पापड पूर्ण फाटायला लागतात. अलगद आपले पापड छान निघत आहे. तर मी इथे परड्यावरती काढून घेणार आहे पापड, जेवढे बसतील तेवढे. तर बघू शकता तुम्ही, तर बघा मी संपूर्ण पापड काढून घेतलेले आहे, परड्यावरती सुद्धा काढलेले आहे आणि खाटेवरती सुद्धा काढलेले आहे. तर हे आपल्याला दुसऱ्या दिवशी छान ऊन द्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही दुसऱ्या दिवसची सुद्धा मी ऊन दिलेली आहे आणि ठणठणीत आपले पापड सुकलेले आहे. बघू शकता तुम्ही कलोंजी किती छान दिसत आहे पापडामध्ये. दिसायला जेवढे छान तेवढे चवीला सुद्धा अप्रतिम लागतात आणि पचायला सुद्धा हलके असतात. आपण भाजून सुद्धा खाऊ शकतो हे पापड किंवा तळून सुद्धा. तर जे पद्धत आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण करून खाऊ शकतो. तर बघा मस्त असे पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेले आहे. तर तळून बघूया. तर बघा त्यामधले मी पाच ते सहा पापड काढून घेतले आहे तळण्यासाठी. तर बघा इथे मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण पापड तळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही पापड किती छान फुललेला आहे. यामध्ये सोडा किंवा काही न टाकता आपण पापड बनवलेले आहे. तर जास्तीची मेहनत न घेता हे पापड बनवले आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर गव्हाच्या पिठाचे सुद्धा पापडची रेसिपी मी शेअर केलेली आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
आणि साबुदाण्याचे सुद्धा पापड केलेले आहे. असे झटपट हे पापड होतात आणि तळायलासुद्धा खूप सोपी, झटपट हे तळले जातात. तेल आपल्याला तळताना जास्त गरमसुद्धा नाही करायचं, जास्त गरम जर केलं तर पटकन जळतात. त्यासाठी मीडियम तेल गरम करायचं आहे आणि पापड तळायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त असे पापड आपले झालेले आहेत. तर बघा तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी. कलोंजीमुळे खूप छान लागतात हे पापड, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता अलगद चुरा व्हायला लागलेला आहे, एकदम खुसखुशीत हे पापड तयार होतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बे बाजूची बे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या अशाच वाळवण रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.